भूमिगत गटार योजना प्रकरणी दिनकर पाटील यांनी याचिका दाखल केली होती. वकिलांच्या चुकीमुळे ती फेटाळली. त्यामुळे त्या वकिलाविरोधात बार कौन्सिल ऑफ इंडियाकडे तक्रार केली होती. त्या तक्रारीची अनुशासन समितीने गंभीर दखल घेत ॲडव्होकेट दिनेश तिवारी यांना दणका दिला. याचिकाकर्ते पाटील यांना 50,000 रुपयांची भरपाई देण्याचे आदेश समितीने तिवारी यांना दिले आहेत. भरपाईची रक्कम न भरल्यास सनद रद्द करण्याचे आदेश दिले. चुकीचे काम करणाऱ्यांना ही चपराक असल्याची माहिती दिनकर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नाशिक महानगरपालिकेमध्ये 2010 साली भुयारी गटार योजना 403 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला म्हणून मी माननीय उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल केली होती. ती रीट याचिका दाखल केल्यावर 100 रुपये प्रोसेसिंग फी जी असते कोर्टाची ती भरली नाही म्हणून ती माझी रीट याचिका फेटाळण्यात आली होती आणि वकिलाला मी पुन्हा ती रीट याचिका 2011मध्ये पुन्हा दाखल केली. पुन्हा ती 2013ला रीट याचिका दाखल केली, परंतु मी समाधान न झाल्यामुळे त्यामध्ये मी बार काउन्सिलकडे अर्ज केला ॲडव्होकेट दिनेश तिवारी नावाच्या वकिलाच्या विरोधात आणि तब्बल 10 वर्षे ती केस बार काउन्सिलकडे चालली आणि बार काउन्सिलकडे चालल्यानंतर आज 20 मार्च 2024 रोजी बार काउन्सिल ऑफ इंडियाने ॲडव्होकेट दिनेश तिवारी या वकिलाविरोधात ऑर्डर काढून की त्यांनी चुकीचं काम केलं, खरोखर ती फी 100 रुपये भरायला पाहिजे होती, अन्यथा त्या 403 कोटी रुपये जो भ्रष्टाचार झाला भुयारी गटार योजनेत त्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना सजा झाली असती, संबंधित अधिकाऱ्यांना तो संपूर्ण भरपाई करून द्यावी लागली असती, परंतु तसं न झाल्यामुळे आज त्या ॲडव्होकेट दिनेश तिवारी या वकिलाला 50,000 रुपये दंड झाला की तो दंड 50,000 रुपये चुकीचं काम केलं केस चालवताना म्हणून ते दिनकर पाटील यांना देण्यात यावे. परंतु त्या वकिलाने 15 दिवस त्याची मुदत होती आणि ती मुदत संपूनही ते 50,000 रुपये दिल्यामुळे जर 15 दिवसात दिली नाही 50,000 रुपये तर एक महिन्यासाठी त्यांचा जी सनद आहे वकिलाची ती एक महिन्यासाठी रद्द होईल असा निकाल दिला. मला खरोखर त्याचा एक आनंद होतो की महापालिकेत काम करत असताना चुकीचं कामकाज होऊ नये, जनतेचा पैसा आहे त्याला न्याय मिळावा आणि आज मला न्याय मिळून खूप आनंद होतोय आणि नाशिककरांना मी सांगू इच्छितो की जी केस मी दाखल केली होती त्या वकिलांनी चुकीचं काम केलं, त्यामुळे त्याची सनद रद्द झाली. हा मला आनंद होतो. आणि मला नागरिकांना सांगावंसं वाटतं की तुम्ही निवडून देतात आम्हाला, तर आम्ही तुम्ही कर भरतात, त्या कराचा चांगला विनियोग व्हावा यासाठी खरं मी लढलो आणि त्याचं यश आज मिळालं की ज्या लोकांनी चुकीचं काम केलं होतं त्यांना चपराक आहे. ज्यांनी मला केस करायला लावली होती त्यांनी सुद्धा माझ्यावर खूप दबाव आणला होता, ही केस मी मागे घ्यावी, परंतु ही केस मागं मी घेतली नाही आणि मी लढत राहिलो आणि आज त्याला 10 वर्षांनी न्याय मिळाला. हे नाशिककरांना मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो. तुम्ही भरलेल्या कराचा चांगला विनियोग व्हावा म्हणून मी भांडलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2010मध्ये महापालिकेच्या माध्यमातून भूमिगत गटार योजना राबवली होती. या योजनेच्या कामात तब्बल 403 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करीत पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. याचिकाकर्त्यांचे वकील ॲडव्होकेट तिवारी यांनी 100 रुपयांचे शुल्क भरले नाही, त्यामुळे याचिका फेटाळली गेली, असा आरोप पाटील यांनी केला होता. 4 मे 2011मध्ये दाखल दुसरी याचिकाही 2013मध्ये फेटाळली गेली. या प्रकरणात विरोधकांकडून आपल्या बदनामीचा प्रयत्न झाल्यामुळे ॲडव्होकेट तिवारी विरोधात बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या अनुशासन समितीकडे तक्रार केली होती. तब्बल 10 वर्षांनंतर बार कौन्सिलने तक्रार मंजूर करत मला 50,000 रुपयांची भरपाई देण्याचे आदेश वकील तिवारी यांना दिले. आदेशाच्या 15 दिवसात भरपाई न दिल्यास वकिली व्यवसायाचा परवाना महिनाभरासाठी निलंबित करण्याचे निर्देश कौन्सिलने महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिलच्या सचिवांना दिले आहेत.